बघा पराठीला खत टाकतात आमच्या इकडे असं, तुमच्या इकडे कसं टाकतात सांगा कमेंट करून. हे पहा आमच्या बाईची कंबर दुखते, हे पहा कंबर दुखते म्हणून उभ्याला टाका. हे पहा आहे का सगळ्या पानावर पडायले खत सगळं. पहा खत टाकण्याची पद्धत, घ्यायचं घे नाही घेऊ नको. चालले मी पुढं,
बघा का बुंदी बुंदी बुंदी
बंदी नाही आज. भात भात फोडणीचा भात शिरा.
गोड भात गोड भात.
काय इन्स्टा स्टार रील बाई रील स्टार बाई shetkari jodi hingolikar काय म्हणते मग काम आज? बोला की जरा, व्हिडिओ काढता येत लय बोलता. काम म्हणलं की तुमचं बोलणं तुमचं तुमच्या तोंडून वाचा फुटा ना. बोला की ओ रील स्टार बाई.
काय
आ
तुम्हीच बोला ना असाच.
बघा मित्रांनो, कामाच्या मैदानात आमची हिंगोलीची रील स्टार शेतकरी जोडी कामा चालू असले की बोलत सुद्धा नाही. आणि रे व्हिडिओ काढायचं म्हणलं की बडबड करते किती. बघा ह्याला म्हणतात शेतकऱ्याची कारभारी. आणि मी का पाच मिनिटं उभा राहिलो की मला म्हणते जा पुंजाने टाका पुंजाने टाका, सारखं तिचं चालू असते. मी उभा बरा दिसतच नाही. हे पहा एवढं लहान लहान पोरी कामाला म्हणलं की बोलायला म्हणलं की पुढं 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 तोंड नुसतंच बोलायला. आणि मागं कामाच्या बाबतीत पहा मित्रांनो, आणि पहा लहान लहान मुली असून बघा किती पुढे येतात, सगळ्यात पुढे येतात मुली. आणि एवढ्या मोठ्या बाया असून काय कामी नाही येतात, सगळ्यात मागं येतात अर्ध. पुन्हा एकही वाक्य न पहा कसं वाकून खत टाकायचं, पाण्यावर पडत नाही म्हणून. या बाईची ही बाई म्हणते मी कंबर दुखते. हा रोज घेताना म्हणते मला दोनशे साठ रुपये दररोज लागते, दोनशे साठ. किती किती बाईनी?
दोनशे साठ दोनशे साठ.
दोनशे साठ.
हा
अरे वा, दोनशे साठ एक एक पाट, एक बोकड्या एक पाट, दोनशे साठ रुपये रोज लागते म्हणे यायला. पहा या पोरी.
काय उरायला आता गळालं रोजदार राहिलं काही नसतंय.
अ मी काय करतो, तुम्ही काय करा, खत मी टाकतो, तुम्हीच मला रोज द्या. शेती शेती पण तुम्हीच सांभाळा. हा शेतकऱ्याला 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 काय उरण, तुम्हाला सगळं उरायलंय, मजूरदारालाच उरायलंय, शेतकऱ्याला काय उरण.
सगळं महाग झालं आता, काय उरेना आम्हाला, काय उरेना आम्हाला. पाहिलं तर झालं एकशे वीस रुपये किलो, साखरा पाहिला तर झाला
हा माहित नाही. आज आता हे खत किती, आता हे खत किती हजाराचं आहे तुम्हाला सांगितलं, किती हजाराचं खत आहे, किती हजाराचं आहे?
दहा हजाराचं
जर अकरा साडे अकरा हजाराचं खत आहे. हा काय उरणार आहे असं टाकलं ना, काय पुरणार आहे सांगा बरं.
सगळं उरतंय,
हा
रोजदारालाच काय नाही.
अ असं थोडं असतंय. चला इन्स्टा स्टार हिंगोलीकर जोडी, चला फास्ट टाका जरा. पाण्या वातावरण आभाळ आभाळाचं वातावरण झालेलं आहे बघा.
तुमच्या इकडे असे शर्ट भेटतात का कुठं असतील तर कमेंट करून सांगा. <laughs> रंगबेरंगी.
खत नको टाकू दीदी, अशी फेकायली खत.
त्याच्या नको पळाटे पाय पळाट काट्याच्या जागेवर
पाण्यात काट्याची
पानावर पडू देऊ नका, पहाटी जळते करपते.
खत पाहणार चालू का?
खत असेल ना
टाकता ते तिकडे टाकूच नका ना ऐका.
कुठं?
इकडे हा, ते घ्या, तेवढं घ्या.
नाही एवढी तर टाकता लागली नाही, तिकडे नाही टाकता टाकता येतच नाही तिकडं.
शेळे घेते खाली मग.
हे काय आमचा मुंग भेपा आहे, मुंगा शेंगा धरलेल्या आहेत या मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मुंगाच्या शेंगा खायला बघा.
पैसे घ्या.
अगं खत द्यायला
ओ मग बारकी बाटली द्या ना काकू.
काय बारकी बारकी दे ना.
कोण घ्यायचं रे? ते तास राहिलं बरी, तास मला राहिलं.
बघा मित्रांनो, रोह्यानं
अहो चालते ना बाहेर.
रोह्यानं केवढ्याला पहाट्या मोडल्या आता. हे बघा केवढ्याला मुंग खाली हे केलाय,
राहिलं ना.
जमतो टाकाय वाकून याच्या. पहा बरं लेकरं केवढी येतं तिथे काम करतात. सुट्टीचा वार आहे, रविवार असतायचा, मजेचा दिवस आहे, मस्त घरी राहायचं, पिक्चर पाहायचा. ती बघा खांब्याच्या बुडाला एकटीच गंगूबाई बसलेली आहे मित्रांनो, तिला जोडीदार कोणी नाही. गंगूबाई एकटीच निंदायली हळद.
इकडे आले की पण ते रोजदार आहे, चला पळा, आम्हाला जायला लागतंय वरी आहे, चला पळा.
<laughs> सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो. बघा आमच्या इकडे मुंग आला खायला, तुम्ही पण या मुंगाच्या शेंगा खायला. मित्रांनो कोणी असो खरं बोले की एवढ्या शेंगा लागतात. <laughs> खरं बोले की एवढ्या शेंगा लागतात मित्रांनो, तुमच्या इकडे बी लागतात का सांगा. <laughs> पहा मित्रांनो, पहा भरत्या पिकातून पहा शेळ्या घेऊन चालले तर लोकांच्या रानातून शेळ्या तोडून घेणे. पहा खाली शेळी असं असते का कुठं? बरं मालक नसल्यावर ठीक आहे, पण मालक असल्यावर बी का?
हे मोबाईल पाहतात पण म्हणत नाही. हो बाकी अंडा बार असेल तर नाही, तेवढंच आणलं आता, एवढे तास न्यायचेच ना. मग काय काय एवढेच तास न्यायचे का?
हो ना, मग आता खत खत नाही उरवायचं, टाका टाकायचे
तुम्हाला खत उरवायचं का काय हो? मग मग तुम्ही बाहेर पण म्हणून झाले.
टाका नाही बका बका ऐकून नका तिकून नाही तिकून टाका पलीकडून उरले.
पळी कोण टाका येतात असाला येत असाला काही तुकड्या झोपल्या कशा
आ नाही टाका एवढं, आणि हे झालं की बाजूच्या त्याचं टाका असं म्हणाले.
तुम्ही दोघं जण काड्या पाणी व्यवस्था करायचा.
काय करू,
पाय काड्या पाणी
काय करायचं आहे आपल्याला शेती?
गोडभात.
आज आमच्या शेतच्या मसुबाला आश्रयाला गोडभात करायचं ठरवलेलं आहे बायाने आणि बेगीनच खत टाकलं आणि सगळे आता खत टाकून मोकळे झालेले आहेत मित्रांनो. सगळ्यांनी आता शेती आमच्या गोडभाताचा कार्यक्रम आहे, जेवायला या. चालूच राहील, चालू राहू. आता या बायांनी लवकरच खत टाकलेले आहे आणि खत टाकून झालेले आहे मित्रांनो. आता सगळ्यांनी मिळून या आमच्या शिवारातल्या बायांना मा आपला मसोबा महाराज आहे, आमच्या शेती मसोबा महाराज येतात आणि आसरा येतात, त्यासाठी गोडभात करण्याचं नियोजन केलेले आहे. तर आता सर्व बाया एकत्र येऊन आता गोडभाताचा कार्यक्रम करणार आहेत आणि पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला गोडभात करताना त्याची रेसिपी कशी असते काय असते तुम्हाला सांगितलं जाईल आणि मी तिथं लाईव्ह येऊन तुम्हाला दाखवण्यात येईल. चला नमस्कार मित्रांनो. चला शेंगा खाऊ नका जा. <laughs> तुमचा नाही त्या महाराची दादा मी घेतलाय जुना जुना घेतलाय लय चांगला. हा आता आमचे मोठे बंधू फवारा घेऊन आलेले आहेत मित्रांनो आणि आता फवारा घेऊन आलेले आहेत. आता फवारणार आहोत आम्ही. थोडा मावा वाटते पहाटीवर, तर मावा जरासा फवारून घ्यायचा आहे. कमेंट करून सांगा पहाटी कशी आहे. आता सध्या माझी कमरा लागत आहे मित्रांनो, हे बघा सध्या माझ्या कमरा इतकी आहे आणि थोडा मावा वाटायला. आज रविवारची फेरफटका शेतात मी चक्कर मारत असतो मित्रांनो. तर खत टाकून झालेलं आहे. आता हळदीतले पुंजाने टाकतो मित्रांनो. भरपूर असं तणकट झालं होतं, पण मात्र आता निंदून घेतलेली आहे सगळं व्यवस्थित. आणि हे बघा आमचे मोठे बंधू आता फवारा घेऊन आलेले आहेत. आता सोयाबीन आणि पराठे सोबतच फवारून घेतो आम्ही. फवारा दादा आहे गंगा दादा, चांगला आहे फवारा.
हं. नंबर एकचा.
मला फवारायचे. फ तो काय काय आणलं औषध?
ठीक आहे.
औषध कोणतं कोणतं आणलेलं आहे फवारणीला?
मी पहिली एक फवारणी केली पाहिजे.
ओ लय नंबर एक औषध आहे.
हा,
औषध लय नंबर एक.
तो एकदाच फवारणी.
तब्येत बरोबर नाही काय?
हा, पेट्रोल आणलं का ते गाडीतलं का आणलं मग?
काय झालं? नाही गाडी मी आणली नाही शेतात, आता आणतो ना मी चालून. औषध नाही मग मला तेवढी फवार पहाटे तेवढी फवारा म्हणलं.
हा, मग पेट्रोल ते त्याला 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 म्हणलं मला पेट्रोल पेट्रोलला पैसे दे.
आणू का? किती आणू? हम्म.